हर्सूल तलाव परिसरातील आरक्षित आवास योजनेच्या भूखंडावरील जवळपास 180 अतिक्रमण हटवण्याची मोठी कारवाई मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली असून या जागेवर तार फिशिंग करत ताबा घेणार असल्याची माहिती मनपा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई विना पोलीस बंदोबस्त शिवाय करण्यात आली आहे.
हर्सूल तलाव जवळील 216 आणि 217 हा भूखंड पंतप्रधान घरकुल आवास योजनेसाठी आरक्षित करण्यात आला होता. परंतु या जागेवर जवळपास 180 नागरिकांनी कच्च्या पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केले होते. महानगरपालिका प्रशासनाकडून सतत नागरिकांना ही जागा खाली करण्याची विनंती करण्यात येत होती आणि या जागेवर उभारण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत लाभ आणि घरकुल योजना पूर्ण होईपर्यंत 2000 प्रतिमाह देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. जागा रिकामी करण्यासाठी 5 दिवसाची मुदत दिली होती, पण नागरिकांनी कोणताही प्रतिसाद न दिल्याने सोमवारी 24 मार्च रोजी अतिक्रमण काढण्याची कारवाई नियोजन करण्यात आले होते. सदर कारवाई मोठी असल्याने नागरिकांचा विरोध बघता या मोहिमेकरता मोठा पोलीस बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात आली होती, परंतु पोलीस प्रशासन बंदोबस्त नाकारल्याने ऐनवेळी मनपा प्रशासनाने नागरी पथक, झोन कार्यालय आणि सफाई कर्मचाऱ्यांचे 150हून अधिक कर्मचारी घेऊन कारवाई केली. सोमवारी सकाळी मनपाचे 150 कर्मचारी, अधिकारी, जेसीबी, टिप्पर, रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या याचे पथक घेऊन हर्सूल वसाहत येथील मनपा शाळेसमोर जमा होऊन कारवाईसाठी रवाना झाले. अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या नेतृत्वाखाली सदर कारवाई राबवण्यात आली. सुरुवातीला अनेक ठिकाणी महिला नागरिकांनी विरोध करत कारवाई थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाकडून कारवाई फत्ते करण्यात आली. यासाठी खबरदारी घेत विशेष पथक निर्माण करून नियोजनबद्ध मोहीम आखण्यात आली असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली. दुपारपर्यंत जवळपास 150हून अधिक घराची अतिक्रमणे काढण्यात आली होती. भूखंड रिकामा करून त्वरित घरकुल योजनेच्या बिल्डर स्वाधीन करून त्या ठिकाणी तार फिशिंगचे काम करण्यात येणार असल्याची माहिती वाहुळे यांनी दिली.
हे मुळामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही एकच सांगितलं होतं की आपल्याला जोपर्यंत फार मोठ्या प्रमाणात विरोध होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारच्या पोलिसांची मागणी करायची नाही आहे. सेफर साईडला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही ती मागणी केलेली होती. मात्र इथं आल्यानंतर आम्ही त्यांचे जे काही लोक असतील त्यांना यापूर्वी त्यांचं मनपरिवर्तन मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याच्या आधारे आज आम्हाला जाणवलं नाही की इथं आम्हाला पोलिसांच्या ह्याची गरज भासली. हां, विरोध हा झालेलाच होता, कारण कोणालाही जागेसोबत अटॅचमेंट आहे. आमच्या माहितीप्रमाणे 2016पासून आजतागायत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी हे अनधिकृतपणे वास्तव्यास आहेत, त्यामुळे जागेबद्दल त्याच्या अटॅचमेंट असणं हे स्वाभाविक होतं. मात्र त्याचबरोबर जे प्रधानमंत्र्यांचा अतिशय पथदर्शी प्रकल्प आहे प्रधानमंत्री आवास योजना, तोही कुठंतरी आपल्याला सुरू करणं आवश्यक होतं आणि प्रशासनाला त्या पद्धतीने जे बाध्यता आहे त्या पद्धतीने आम्ही करून आजच्या दिवशी सगळं इथलं जे अनधिकृत अतिक्रमण आहे ते आम्ही हटवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तींना याच्यासाठीची जागा अलॉट झालेली आहे त्या व्यक्तींनाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्यांनी त्या पूर्ण जागेला कंपाऊंड करून घ्यावं, बार्बेड वायर फेन्सिंग असेल, टीनचं असेल, परंतु ते कंपाऊंड करून घ्यावं, जेणेकरून ह्याला मोठ्या प्रमाणात परत आणखीन अतिक्रमण होऊ नये, या बाबतीमध्ये त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे.
एकूण किती मालमत्ता काढली, एकूण किती घरं काढली?
आमच्या माहितीप्रमाणे इथं 180 ते 200 ह्या घरामध्ये एकूण स्ट्रक्चर्स होती आणि ती आज जवळपास आत्तापर्यंत तरी 90% निघलेली आहेत. उर्वरित 10% पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये आम्ही निश्चितपणे काढू.
एकूण किती मनुष्यबळ लागले? आपण कोणते कोणते विभागाचे कर्मचारी आपण?
यामध्ये नागरिक मित्र पथकाचे 60 माजी सैनिक उपस्थित होते. आमचे अतिक्रमण विभागाचे 40 लोक इथं उपस्थित होते आणि अधिकाऱ्यांमध्ये उपायुक्त मॅडम असतील, सहाय्यक आयुक्त गिरी असतील, यांनी सगळ्यांनी हे केलं. साधारण एक 100च्या आसपास आम्हाला मनुष्यबळ लागले आणि त्यातही आम्ही झोन कार्यालयामधली 10 महिलांची या कामी नियुक्ती केलेली होती, कारण काही महिला आल्यानंतर कुठले वादविवादाचे प्रसंग होऊ नयेत किंवा कुठलेही आरोप होऊ नयेत यासाठी आम्ही ती दक्षता बाळगली होती आणि 10 महिला कर्मचाऱ्यांच्या मदतीने ज्या महिला आंदोलक इथं आम्हाला विरोध करत होते त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला होता.